9 मे रोजी संध्याकाळी 5 वाजता भारती विद्यापीठच्या समोर ममता चौक, बालेवाडी हायस्ट्रीट, बालेवाडी इथे नगरसेवक अमोल बालवडकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते आणि राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधून मार्गदर्शन केलंय. तसेच अमोल बालवडकर यांच्या वतीनं होत असणाऱ्या विकास कामांचं कौतुक करून जनतेसाठी सुरू केलेल्या या कार्यालयाच्या माध्यमामधून समस्त नागरिकांचे प्रश्न निश्चितपणे सुटतील ही सदिच्छा देखील व्यक्त केली आहे. विविध मान्यवरांसह परिसरामधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं कार्यक्रमास उपस्थिती लावली होती. याप्रसंगी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तसेच माजी भाजप शहराध्यक्ष जगदीशजी मुळीक तसेच भाजप पुणे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, भाजप पुणे शहर सरचिटणीस पुनीतजी जोशी तसेच भाजप पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनी, युवा वर्ग, मित्रपरिवार, परिसरामधील विविध सोसायटींमधील नागरिक तसेच बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे, पाषाण, सोमेश्वरवाडी, औंधमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
मी अमोलचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय चांगलं आणि सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय त्यांनी सुरू केलंय. यापूर्वी देखील एक कार्यालय त्यांनी सुरू केलं होतं आणि आता या भागामध्ये हे कार्यालय झाल्यामुळे निश्चितपणे या भागातल्या लोकांना त्याचा खूप फायदा होणार आहे. गेले अनेक वर्ष महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून विविध प्रकारचे कामं हे सातत्याने अमोलच्या माध्यमातून या भागात चालतात आणि जनसामान्यांना एक आपली हक्काची जागा म्हणून त्याचं कार्यालय हे या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि म्हणून मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना देखील शुभेच्छा देतो. आणि देखील इतके सगळे लोक आपण उपस्थित आहात म्हणून आपल्या सगळ्यांना आठवण करून देतो की 13 तारखेला लोकसभेची निवडणूक आहे आणि मुरली अण्णा मोहोळ आपले उमेदवार आहेत. त्यांच्या कमळाचं बटन आपण सर्वांनी दाबावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.